युरिक ऍसिड वाढल्याने उठता बसता होणाऱ्या त्रासावर हे 5 उपाय देऊ शकतात झटक्यात आराम. चला तर मग जाणून घेऊ युरिक ऍसिड व त्यावरील उपाय.
युरिक ॲसिड हे शरीरातून मलमूत्राच्या मार्फत बाहेर टाकले जाते. हा एक घातक विषारी घटक आहे, ज्याचे शरीरातील प्रमाण वाढल्यास किडनी निकामी होण्याचा धोका असतो. जेव्हा किडनीची कार्यक्षमता कमी होते, तेव्हा युरिक ॲसिडचे क्रिस्टल म्हणजेच छोटे खडे शरीरात जमा होतात. अनेकदा हे खडे तुमच्या सांध्यांमध्ये अडकून पडल्याने स्नायू ताठ होतात व लवचिकता कमी झाल्याने सांधेदुखीचा त्रास वाढू लागतो. शरीर डिटॉक्स करण्यासाठी आहारात बदल करणे महत्त्वाचे आहे. तुमच्या आहारात काही पदार्थांचा समावेश करून व काही पदार्थ वर्ज्य करून आपण सूज, दुखणी यावर उपाय मिळवू शकतो.
मंद मेटाबॉलिझम, गतिहीन जीवनशैली, प्रोटीनचे अधिक सेवन, रात्रीच्या जेवणात पचनास जड पदार्थांचे अधिक प्रमाण, कमी पाणी पिणे, अधिक मांसाहार या गोष्टी तुमच्या किडनीसाठी घातक मानल्या जातात. युरिक ॲसिड कमी करून स्नायूंना मजबूती व लवचिकता देण्यासाठी खालील टिप्सचा वापर करून पहा, नक्कीच फरक जाणवेल. आपली पहिली टीप, 45 मिनिटांचा नियमित व्यायाम. दररोज आपण 45 मिनिटांचा व्यायाम केल्यास शरीर दीर्घकालीन तरुण राहण्यास मदत होऊ शकते. व्यायामाने घाम येत असल्याने काही अनावश्यक घटक हे शरीरातून बाहेरसुद्धा टाकले जातात, तर रक्ताभिसरण सुधारल्याने सर्व स्नायूंना आवश्यक रक्ताचा व पोषक तत्वांचा पुरवठा होतो. तुम्ही कोणताही व्यायाम करू शकता, पण त्यात निदान 45 मिनिटांचा नियम पाळायला विसरू नका. दुसरी टीप, पाण्याला नाही म्हणू नका. थंडीच्या दिवसात तहान कमी लागते, परिणामी कमी पाणी प्यायले जाते. शरीराचे डिटॉक्स हे केवळ पाण्यामुळे शक्य होऊ शकते, त्यामुळे थंडीत शक्य तितके पाणी प्या. तुम्हाला वाटल्यास कोमट पाणी देखील पिऊ शकता. तिसरी टीप, रात्रीच्या जेवणात हे पदार्थ टाळा. युरिक ॲसिड नियंत्रणात राहण्यासाठी रात्रीच्या जेवणात काही डाळी जसे राजमा, तूर यांचे सेवन करणे टाळा. तसेच डाएटवर असताना पोळ्या खाणे जास्त पसंत केले जाते, मात्र गव्हामुळे युरिक ॲसिड वाढू शकते. प्रोटीनयुक्त आहार हा युरिक ॲसिडचा स्तर वाढवतो, म्हणूनच शक्य झाल्यास हिरव्यागार भाज्या रात्रीच्या जेवणात समाविष्ट कराव्यात. टीप नंबर 4, सूर्यास्ताच्या आधी जेवण. आता हे सर्वांना शक्य नाही, पण तरी झोपण्यात आणि जेवणात निदान 2 तासाचे अंतर ठेवा. युरिक ॲसिड नियंत्रणाची सर्वात सोपी पद्धत म्हणजे रात्रीच्या जेवणाची वेळ आहे. रात्रीचे जेवण हे हलके व लवकर असल्यास पचनक्रिया वेगाने व सुरळीत होऊ शकते. टीप नंबर 5, युरिक ॲसिड नियंत्रणात ठेवण्यासाठी आम्लयुक्त फळे जसे की आवळा, संत्री, किवी यांचे सेवन वाढवा. थंडीच्या मोसमात येणारे बेरीचे सेवन युरिक ॲसिड कमी करण्यासाठी फायदेशीर मानले जाते. Thank you.